वाडा शहरामध्ये गुरुवार दिनांक 15 रोजी भारतीय स्वातंत्र्याचा 78वा वर्धापन दिन ठिकठिकाणी उत्साहामध्ये आणि जोशपूर्ण वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. वाडा शहरात भारतीय जनता पार्टी कार्यालयात सकाळी 8:30 वाजता ध्वजारोहणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. भाजपा वाडा तालुका अध्यक्ष मंगेश पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी मंगेश पाटील यांच्या विनंतीला मान देऊन विविध क्षेत्रातील मान्यवर तसेच सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर भारतीय जनता पार्टी वाडा कार्यालयामध्ये जमलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आपापले मनोगत व्यक्त केले. भारत मातेला स्वतंत्र करण्यासाठी प्राणाची आहुती देणाऱ्या हुतात्मा वीरांगना यांचे बलिदान स्मरणात राहील, असे प्रतिपादन मंगेश पाटील यांनी यावेळी केले. अल्पोहाराने कार्यक्रमाची सांगता झाली. तसेच कृषी सभापती पालघर जिल्हा परिषद संदीप दुंदू पावडे यांच्या जन्मदिवसानिमित्त टीव्ही संचाची भेट आदिवासी आश्रमशाळा वाडा येथे देण्यात आली. यावेळी भाजपचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
वतीने स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो आणि राजकीय, सामाजिक किंवा बाकी सर्व प्रक्रिया सातत्याने निरंतर पार पडत असतात. मात्र भारतीय जनता पार्टीची या निमित्ताने सातत्याने भूमिका राहिलेली आहे की देशप्रेम जे आहे ते प्रत्येकाच्या मनात जागृत राहणं गरजेचं आहे, प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात जागृत राहणं गरजेचं आहे आणि कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या जनतेमध्ये जागृत राहण्याचं काम जे आहे ते भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सातत्याने केलं जाते. ही अभिमानाची गोष्ट आहे. आपण बघतोय, गेली 10 वर्ष नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली या देशामध्ये सरकार आलं आणि खऱ्या अर्थाने जगामध्ये समर्थ आणि सशक्त भारत होण्यासाठी महत्वपूर्ण अशा घडामोडी घडल्या. आताच आपण एक करंट घडामोड बघतोय की आपला शेजारी राष्ट्र बांगलादेशमध्ये अतिशय भयावह परिस्थिती आहे. मात्र आपला भारत देश अशा अर्थाने सक्षम आणि समर्थ नसता तर कदाचित त्या त्या ठिकाणची यादवी जी आहे ती या भारतामध्ये पसरायला वेळ लागली नसती. मात्र हे जे आपलं सरकार आहे त्यामध्ये त्यांनी देशभक्ती किंवा देशासाठी कुठल्याही प्रकारची कॉम्प्रोमाइज केलेली नाही, ही खरोखर जमेची बाब आहे. आणि जेव्हा आपण इतर बाबी सांगतो, ही योजना आली, ती फेल गेली, हे झालं, ते झालं, मात्र देशप्रेम जो आहे त्यामध्ये कुठल्याही प्रकारची तडजोड न केल्यामुळं आज संपूर्ण जगामध्ये आपला देश जो आहे तो सक्षम आणि समर्थपणे उभा आहे. ही महत्वपूर्ण गोष्ट आहे. हीच गोष्ट या यादीमध्ये आपल्याला बघायला मिळाली, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि यापुढेही भारतीय जनता पार्टी असेल आणि महायुतीच्या माध्यमातून जी सरकार येतील, कुठल्याही प्रकारे आपल्या देशाची मान कधीही झुकू देणार नाही अशी खात्री या निमित्तानं आपण व्यक्त करतो. आणि खरोखरच मोदीजींना आपण धन्यवाद देऊया या स्वातंत्र्य दिनाच्या शुभ दिवशी. एवढे या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वंदे भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपण हा तिरंगा कार्यक्रम करतो आहे. आज गेल्या अनेक वर्षापासून आपण परंपरेने संपूर्ण राजकारण बाजूला ठेवून सर्व लोकांना आपण एकत्र कार्यकर्त्यांनी येऊन या ठिकाणी तिरंगा झेंडा आपण कार्यक्रम एकदम यशस्वीपणे पार पाडतोय आणि या कार्यक्रमाला सर्व स्तरातून सर्व पक्षीय लोक आपण एकत्र येऊन कार्यक्रम करतो. त्यामुळे मी सर्व राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतोय, सर्वांचे आभार मानतोय आणि अशी एकता आपण सातत्याने राहील अशी आज स्वातंत्र्य दिनानिमित्त अपेक्षा करतोय आणि थांबतोय. जय हिंद, जय भारत.